नमो बुद्धाय, Jaybhim. आज आपण अशोककालीन धम्मलिपीतील पाठ स्वरचिन्ह पाहणार आहोत. आतापर्यंत आपण धम्मलिपी म्हणजे काय, धम्मलिपीत स्वर व्यंजने कशी लिहावी, त्याचा अभ्यास कसा केला करावा, त्याबरोबर आकारात्मक शब्दसंग्रहाचा अभ्यास केला आहे. आजपासून आपणास व्यंजनादी स्वर म्हणजे व्यंजन अधिक स्वर म्हणजेच व्यंजनास्वर कसे जोडायचे, त्यासाठी कोणती चिन्ह वापरायची की व्यंजनास्वर आहे त्याच पद्धतीने जोडायचा, याचा आज आपल्याला अभ्यास करायचा आहे. आतापर्यंत आपण अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ असे दहा स्वर पाहिले. क वर्ग, च वर्ग, ट वर्ग, त वर्ग, प वर्ग यातील पंचवीस व्यंजने आपण पाहिलेली आहे. त्याबरोबर अन्य वर्गातील य, र, ल, व, स, ह, ळ अशी सात व्यंजने पाहिली. एक निगहित व्यंजन अंग म्हणजेच अनुसार पाहिला. त्याबरोबर शास्त्रकालीन म्हणजे आजच्या आधुनिक काळातली सुद्धा श आणि श अशी दोन आधुनिक व्यंजने पाहिलेली आहेत. असे एकूण आपण दहा, पंचवीस, सात, एक, दोन एकूण पंचेचाळीस वर्णाचा अभ्यास पाली, मराठी, हिंदी तसेच धम्मलिपीत केला आहे. आता आपणास कच्चायन व्याकरण म्हणजेच अठ्ठकडी, मोगलायन व्याकरण दसकडी आहे ती शिकायची आहे. आता कच्चायन व्याकरण व मोगलायन व्याकरण यात फरक फक्त दोन संकेत आहे. कच्चायन व्याकरणानुसार आठ स्वरांचा पाली भाषेत अभ्यास होतो म्हणून त्यास अठ्ठकडी म्हणतात. मोगलायन व्याकरणानुसार स्वर दहा आहेत त्यामुळे त्यास दसखडी म्हणतात. जसे मराठीत बारा स्वर आहेत म्हणून त्यास बाराखडी म्हणतात. मराठीत व्यंजन व्यंजनास जोडण्याच्या क्रियेस काना, मात्रा, वेलांटी व उकार देणे म्हटले जाते. आपणही त्याच प्रकारे संबोधन करू म्हणजे तसेच म्हटले म्हणजे शिकण्यास आपणास सोपे जाईल. आता स्वरचिन्ह म्हणजे काय? आपण आतापर्यंत धम्मलिपीत स्वर कसे लिहायचे ते अभ्यासले, म्हणजे त्या स्वरासाठी लिपीमध्ये कोणते चिन्ह वापरले जाते हे कळले. त्या चिन्हांना आपण स्वर म्हणतो. परंतु व्यंजनात स्वर जोडताना आहे तसा स्वर लिहिला जात नाही, तर त्या स्वरांचे वेगळे चिन्ह दिले जाते व त्यास काना, मात्रा, वेलांटी, उकार म्हटले जाते. त्यातूनच आकारात्मक, इकारात्मक, ओकारात्मक शब्द तयार होतात. त्यासाठी आपल्याला व्यंजनास स्वर कसा जोडायचा हे शिकण्यासाठी त्या चिन्हांची माहिती आवश्यक आहे.
जसे मराठी भाषेत, हिंदी भाषेत अ हा स्वर व्यंजनात मूलतः आहेच, त्यासाठी वेगळ्या अशा चिन्हाची आवश्यकता नाही किंवा व्यंजनापुढे तो स्वर लिहावा लागत नाही. मात्र इंग्रजी रोमन लिपीत मात्र काही ठिकाणी व्यंजनात स्वर जोडावाच लागतो. उदाहरणार्थ Ajay, A J A Y यात ज या व्यंजनास अ जोडावा लागला आहे, नाहीतर ए जे वाय असा शब्द तयार झाला असता, त्याचा अर्थबोध झाला नसता. म्हणून जे अधिक ए बरोबर ज, अजय. इंग्रजी रोमन लिपीत व्यंजनास स्वर जोडण्यासाठी इतर कोणतेही चिन्ह न वापरता स्वर आहे त्याच चिन्हाने वापरला जातो. अ म्हणजेच ए, आ दोन ए, ईला आय, दीर्घ ईसाठी दोन ई, ऊसाठी यू, दीर्घ ऊसाठी दोन वेळा ओ, एसाठी ई, ऐसाठी ए आय, ओसाठी ओ आणि औसाठी ओ यू असे स्वर इंग्रजीमध्ये जोडले जातात. म्हणजेच इंग्रजी स्वर जोडण्यासाठी जे जे स्वर आहेत त्याचा वापर केला जातो. मात्र मराठी, हिंदी, पाली भाषेमध्ये स्वर वेगळे आहेत व व्यंजनात जोडताना त्या स्वरांचे चिन्ह आहे तसा स्वर न जोडता स्वरचिन्हसुद्धा वेगळे आहे. प्रत्येक पाठाच्या वेळी आपण दिलेल्या स्वरचिन्हांचे विश्लेषण पाहणारच आहोत. आता सर्वप्रथम आपण स्वरचिन्ह कोणती आहेत त्याचा अभ्यास करूया. या ठिकाणी आपण अशोककालीन धम्मलिपीतील पाठ आठ स्वरचिन्ह स्वरांचे चिन्ह पाहूया. यामध्ये मराठी स्वर दिलेले आहेत बघा, अ, आ, इ, ई, उ, ऊ असे हे दहा स्वर दिलेले आहेत. आता मराठी स्वर चिन्हाला काय म्हणतात तर काना, त्याला एक उभी रेषा दिली जाते. वेलांटी एक उभी रेषा आणि म्हणजे डावीकडे एक उभी रेषा आणि त्याच्या डोक्यावर एक चिन्ह दिलं जातं. दीर्घ वेलांटीसाठी उजवीकडे एक रेषा देऊन डोक्यावर गोल केला जातो, म्हणजे चिन्ह दिलं जातं. ऱ्हस्व ऊसाठी अक्षराच्या अंत बिंदूपासून खाली डावीकडे वळणारं एक चिन्ह म्हणजेच उकार दिला जातो. तर दीर्घ ऊसाठी उजवीकडे वळणारा साधारणतः हा गोलाकार म्हणजे एकसारखा दिसत आहे. एकासाठी माथ्यावर एक चिन्ह दिलं जातं, ऐकारसाठी माथ्यावर दोन चिन्ह दिली जातात, ओकारसाठी एक काना मात्रा म्हणजे काना दिला जातो आणि माथ्यावर एक चिन्ह दिलं जातं. औकारसाठी एक काना दोन मात्रे दिले जातात मराठीमध्ये. पण धम्मलिपीमध्ये कसे द्यायचे ते आता पाहूया. स्वर आपण या ठिकाणी धम्मलिपीत आहेत असे लिहिलेले आहेत. आता चिन्ह पाहूया. अ साठी कोणतेही स्वरचिन्ह नाही.
आसाठी एक आडवी रेषा आहे. तुम्हाला दोन प्रकारे आ दाखवलेला आहे. आडवी रेषा आहे. मग ही आडवी रेषा काही ठिकाणी मध्यभागी असते किंवा शिरोभागी असते, पण या ठिकाणी मी शिरोभागी दाखवले ते लवकर लक्षात यावं. बघा, या ठिकाणी उजवीकडे शिरोभागी एक आडवी रेषा, ईसाठी उजवीकडे शिरोभागी एल आकाराची रेषा अथवा एक काना द्यायचा आणि वर एक उभी रेषा दिली की ई तयार होतो. दीर्घ ईसाठी त्या एलवरच आणखीन एक रेषा दिली म्हणजेच कानावर दोन रेषा दिल्या की दीर्घ वेलांटी तयार होते. उकारसाठी एक उभी किंवा आडवी व्यंजनाच्या फॉर्मॅटप्रमाणे हा उकार दिला जातो. जर खाली गोलाकार असेल तर उभा दिला जातो, गोलाकार आडवी रेषा असेल तर उभा दिला जातो. मात्र सरळ रेषा असेल तर आडवा उकार दिला जातो. दीर्घ उकारासाठी दोन रेषा दिल्या जातात. एकारसाठी एक डावीकडे आडवी रेषा दिली जाते, ऐकारसाठी डावीकडे दोन आडव्या रेषा दिल्या जातात. तर ओकारसाठी उजवीकडे आणि डावीकडे दोन्हीकडे आडव्या रेषा दिल्या जातात, त्या थोड्या किंचित अशा वर खाली राहतात. औकारसाठी डावीकडे दोन तर उजवीकडे एक आडवी रेषा दिली जाते. अशा प्रकारे आपल्याला स्वरचिन्हाचा अभ्यास करायचा आहे. Jaybhim, नमो बुद्धाय.